हिंगोलीमध्ये गेल्या अनेक महिन्यापासून शासकीय ठेके कॉन्ट्रॅक्टदार यांची जी आहेत देयके ही शिल्लक बाकी आहेत. याच्या अगोदरही यांनी वारंवार शासनाकडे मागणी करून सुद्धा यांच्या जे देय थकीत देयकांची जी आहे मागणी पूर्तता करण्यात आलेली नाही. या संभ्रमामध्ये, या असमंजसमध्ये एका ठेकेदाराने सुद्धा हर्षल पाटील या व्यक्तीला या विवंचनेतून आत्महत्या करावीशी करावी लागली. त्याचे या ठिकाणी या कारणाने एक एक देयक थकल्यामुळे एक बळी सुद्धा गेला. त्याबाबत आपण यांचे मनोगत आज हिंगोलीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शासकीय कंत्राटदारांनी महा धरणा आंदोलन करतच त्यांच्या सोबतच इथे त्यांची वाहने सुद्धा आणलेली आहे, ज्यामध्ये जेसीबी, पोकलेन आणि यासोबतच टिप्पर, त्यासोबत ट्रॅक्टर आणि या अधिक वाहनांसोबत इथे मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालेले आहेत. तुम्ही आज इथे आंदोलनासाठी आलेले आहेत, एकूण तुमचे बिल किती थकलेले आहेत आणि तुमची शासनाकडे मागणी काय आहे?
जवळपास हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्व कंत्राटदार असोसिएशन आणि कंत्राटदाराच्या सर्व संघटना यांची मिळून एक हजार कोटीची देयक एवढ्या छोट्या जिल्ह्यामध्ये आज रोजी प्रलंबित आहेत आणि या प्रलंबित देयकाला तात्काळ निधी उपलब्ध करून देण्यासाठी शासन स्तरावर आमचा मागण्या जाव्या यासाठी आम्ही आज आंदोलन एक दिवसाचं धरणे आंदोलन उभं केलेलं आहे. मागील एक वर्षापासून आम्हाला कुठलाही प्रकारचा निधी प्राप्त झालेला नाही, त्यामुळे आमच्या सर्व कंत्राटदारावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आमच्या कंत्राटदाराला मागील सहा महिन्यापासून आमचे प्रलंबित एकही देयक निघलेलं नाही, त्यासाठी केंद्र सरकारनं सुद्धा हात वर केलेले आहेत आणि केंद्र सरकारकडून येणारा पंचेचाळीस टक्के त्यांचा जो वाटा आहे तो अद्यापर्यंत केंद्रानं मागच्या सहा महिन्यापासून दिला नाही, तो आम्हाला तात्काळ देण्यात यावा यासाठी आम्ही हे आंदोलन आज उभं केलेलं आहे.
यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्था आता अवघ्या काही दिवसामध्ये येऊन ठेपलेले आहे. या अशा वेळेस शासकीय कॉन्ट्रॅक्टर सुद्धा यांनी आपल्या धरणे आंदोलन हे राज्य स्तरावर सुद्धा सुरू केलेलं आहे. काय वाटतंय सुद्धा इथे आपल्यासोबत आता जिल्हा परिषद ठेकेदार इथे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्या दृष्टिकोनातून बघूयात. साहेब, आता काही काळानंतर आता इथे स्वराज्य संस्थानाच्या निवडणुका सुद्धा आहे, अशा वेळेस आपला निधी आपल्याला मिळेल असं वाटतंय?
काय झालेलं आहे, जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा जे डीपीडीसीच्या अंतर्गत जो पैसा असतो तो जिल्हा परिषदला देतात, परंतु त्याचा नियम असा आहे की फक्त दीड पट पर्यंत मंजुरी करावं म्हणून समजा. परंतु ह्या मागच्या जे काही पालकमंत्री असतील किंवा तिथली जे काही प्रशासकीय बावडी आहे नियोजनची, यांनी तीन तीन चार चार पट मंजुऱ्या दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं बजेटच तेवढं उपलब्ध होणार नाही, त्याच्यामुळे बिलं मिळणारच नाहीत. नाही, अनेक गुत्तेदारांनी स्वतःचे पैसे टाकून शंभर टक्के कामं पूर्ण केलेत आणि गावाला पाणी सुद्धा मिळवून देण्याचं काम केलं आहे, परंतु निधी हा काय द्यायला तयार नाही. राज्य शासन म्हणतंय केंद्राकडून पैसे येणं बाकी आहेत, केंद्र म्हणतंय आमचा हिस्सा पंचेचाळीस टक्के आम्ही दिलाय. हे एकमेकाकडे ढकलवण्याचं काम आणि वेळ काढू धोरण करायला तर, परंतु यामध्ये आपण पाहिलं असेल की एका कंत्राट जल जलजीवनचाच एक कंत्राटदार हर्षल यांनी आत्महत्या केली, तशीच वेळ अनेक गुत्तेदारावर येण्याशिवाय राहणार नाही. कारण आज बघितलं तर सगळ्यांचे बरेच त्यांचे हप्ते असतात, बराचसा खर्च असतो आणि तो खर्च आज चालत नाही.
एकूण आज आपली आर्थिक परिस्थिती कशा पद्धतीची आहे? आज आपण आज रस्त्यावर उतरलेले आहात, तर आपली आर्थिक परिस्थिती आता सध्या काय आहे की जे- जेणे आता तुम्ही तुमच्या वाहनासोबत सुद्धा इथे आलेले आहे, कशी काय मनस्थिती आहे सध्या?
आजची परिस्थिती अशी आहे की गुत्तेदारावर बरेचसे जण अवलंबून असतात, लेबर लोक असतात, त्याच्यानंतर काही ड्रायव्हर लोक असतात की ह्या लोकांना सुद्धा यांचं घर जे चालतंय ते सर्व या पैशावर चालत असतंय आणि गुत्तेदाराचेच बिलं नसल्यामुळं आज सगळी वाहनं उभी आहेत, वाहनाचे हप्ते भरणं होत नाहीत, त्याच्यानंतर लेबरला काम नाही आणि सरकार एकीकडे म्हणतंय की आम्ही लोकांना काम देऊ, लेबर वाढवू, लोकांना मजुरी देऊ, परंतु आज रोजी आज सगळ्यात जास्त जर बेकारी झाली असेल तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वप्रथम एवढे लोक बेकार झालेले आहेत आणि या हप्ते भरणं खूप अवघड झालेलं आहे सर्व.
निश्चितच या अ, आंदोलनामध्ये कॉन्ट्रॅक्टरवर सुद्धा उपासमारीची वेळ आली आणि त्यांच्यावर अवलंबून असणारा मजूर वर्ग सुद्धा आज उपाशी मरतोय आणि त्यांच्या हक्कासाठी कुठं ना कुठं आज शासकीय ठेकेदार जे आहे तिथे आपल्या आंदोलनावर काय माहिती धरणे आंदोलन येणार आहे. मी हिंगोलीमध्ये म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.